लाखाचीवाडीत महावितरणचे पोल आदिवासी बांधवांच्या घरावर पडल्याने नुकसान, आमदारांनी केली पाहणी. कर्जत तालुक्यातील भालीवडी ग्रामपंचायत हद्दीतील लाखाचीवाडी येथे महावितरणचे पोल आदिवासी बांधवांच्या घरावर पडल्याची बातमी आमदार महेंद्र थोरवेंना कळताच थोरवेंनी दुर्घटनाग्रस्त वाडीची पाहणी करत महावितरणच्या अधिकाऱ्यांना तात्काळ विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचे आदेश दिले. ग्रामसेवकांना पंचनामा करण्याचे आदेश देऊन 24 तासाच्या आत ज्या घरांचे नुकसान झाले त्यांना महेंद्र थोरवे फाउंडेशन मार्फत मदत पोहोचवण्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी दिले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.